आमदार प्रदीपजी जैस्वाल यांच्या हस्ते विविध कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न झाला. डॉक्टर संदीप भाऊ जाधव यांच्या प्रयत्नातून व स्वामी विवेकानंद नगर एन बारा येथील स्थानिक नागरिकांच्या वारंवार मागणी केला असल्यामुळे माननीय विकास पुरुष आमदार प्रदीपजी जैस्वाल साहेब यांच्या नेतृत्वाखाली विविध प्रकारच्या कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा पार पडला आहे. यावेळी उपस्थित आमदार प्रदीप जैस्वाल साहेब, नगरसेवक मोहन भैया मेघावाले, डॉक्टर संदीपभाई जाधव सर, माजी नगरसेवक राजूजी आहिरे सर, प्राध्यापक आनंद खरात सर, राजूभाऊ मगरे, सुधाकर सोनवणे, रमेशभाऊ मगरे, अमोल खरात, अरुण पाईकराव, चंद्रकांत सोनवणे, स्थानिक महिला मंडळ, युवा वर्ग यांच्या प्रमुख उपस्थितीत होते. शेवटी निरोप समारंभ डॉक्टर संदीप जाधव यांनी घेतला. सिटी इंडिया न्यूजसाठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी विंक विक्रम वानखेडे. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस सव्वीस पंचेचाळीस सत्तावन्न.